जय हरी विठू माऊली. माझ्या Annapurna या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी आज एक सुंदर भजन गात आहे. आवडला तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर subscribe करा.
चला बाई चला पंढरीला, चला बाई चला पंढरीला, पांडुरंगाच्या दर्शनाला बाई चला ग//मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग//मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. दिंड्या पताका घेऊ ग, वारकऱ्या संगे जाऊ ग. दिंड्या पताका घेऊ ग, वारकऱ्या संगे जाऊ ग. बाई चला ग//मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग//मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. चला बाई चला पंढरीला, चला बाई चला पंढरीला, पांडुरंगाच्या दर्शनाला बाई चला ग//मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग//मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. टाळवी नाही वाजतय ग, विठ्ठलाच राऊळ हसते ग. टाळवी नाही वाजतय ग, विठ्ठलाच राऊळ हसतय ग. बाई चला ग//मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग//मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. चला बाई चला पंढरीला, चला बाई चला पंढरीला, पांडुरंगाच्या दर्शनाला बाई चला ग//मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग//मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. मी आहे विठ्ठलाची भक्तीन, तुमचा मान मी राखीन. मी आहे विठ्ठलाची भक्तीन, तुमचा मान मी राखीन. बाई चला ग//मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग//मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. चला बाई चला पंढरीला, चला बाई चला पंढरीला, पांडुरंगाच्या दर्शनाला बाई चला ग, मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग, मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. नामदेवाने काला केला, सर्व भक्तांना वाटून दिला. नामदेवाने काला केला, सर्व भक्तांना वाटून दिला. बाई चला ग, मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग, मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. चला बाई चला पंढरीला, चला बाई चला पंढरीला, पांडुरंगाच्या दर्शनाला बाई चला ग, मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग, मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला.